जय महाराष्ट्र मित्रांनो, मी मोहसिन खान, मी एकता ऑटोचा मॅनेजर. माझ्याकडे जे आज स्टॉक आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. जसे की पोलो जी टी आहे माझ्याकडे, I twenty आहे, अर्टिगाचा खूप मोठा स्टॉक आहे, पंधरा अर्टिगा आहे माझ्याकडे सध्या, तीन एक्स यू व्ही आहे. तर चला <clears throat> एक एक करून आपण बघूया.
भाऊ, आपला शोरूमचा ॲड्रेस काय?
शोरूमचा ॲड्रेस आहे power house Harsul jail click hotel near Kohinoor मस्जिद. अ, बाकी लोकेशन तुम्ही दाखवू शकता.
अं, भाऊ, लोनची सुविधा वगैरे उपलब्ध आहे आपल्याकडे?
जी, आपल्या पास सब लोन की सुविधा आहे, सगळ्या प्रकारचे लोन आहे आपल्याकडं. चोवीस फायनान्स आहे आपल्याकडे उपलब्ध, फायनान्स आपण करू देऊ.
अं, भाऊ, एक विचारायचं होतं, हे जे तुमच्याकडे लोनची फॅसिलिटी वगैरे अवेलेबल आहे ती फक्त लोकलसाठी का ऑल महाराष्ट्रासाठी आहे?
आणि ऑल महाराष्ट्रासाठी, ऑल महाराष्ट्रासाठी कुठला पण, हा कुठल्या कुठल्या पण गावाचा आहे किंवा कुठल्या पण शहराचा कस्टमर आहे, आपण त्यांना सर्व सुविधा जेवढी आपल्याकडून होईल तेवढी आपण त्यांना करूया.
आणि महाराष्ट्राचा कुठल्या खेड्यातला असो, जिल्ह्यातला असो, कमीत कमी डाऊन पेमेंटवरती मिनिमम काय डाऊन पेमेंट येत असतो गाडीसाठी?
हां, करून कमीत कमी कमीत कमी एक लाख रुपये.
एक लाख रुपये. तर अं, चला, कोणत्या गाडीपासून आपण सुरुवात करणार आहे?
अ, पुढची तुम्ही बघू शकता अर्टिगाचा स्टॉक आहे.
किलोमीटरवर ऑनर
अर्टिगा खूप जास्त स्टॉक आहे म्हणून तुम्हाला मी थोडंफार शॉर्टकटमध्ये दाखवून टाकतो. ही दोन हजार चौदाची अर्टिगा आहे, दोन हजार चौदाची आहे, फर्स्ट ऑनर आहे. गाडी तुम्ही बघू शकता व्हाईट कलरमध्ये.
काय सांगता?
हां, व्ही डी आय मॉडेल आहे, व्ही डी आय व्हेरियंट आहे. याचं जे ऑफर प्राईस ठेवलेलं आहे आपण सात लाख रुपये.
सात लाख.
हां,
अं, भाऊ, owner, kilometre?
Owner first owner आहे, फर्स्ट Owner.
First owner.
हां, एक लाख आहे समथिंग चालेल आहे गाडी. हां, येस.
Next.
Next बघूया, दोन हजार सतराचा गाडी आहे ही अर्टिगा. ही ॲडिशनल मॉडेल येतात, हिला पूर्ण झेड एचे फीचर्स येतात. याचे जे कलर आहे आणि याचे इंटेरियर आहे, जे डॅशबोर्ड येतं मध्ये ते ॲडिशनल मॉडेलमध्ये येतात. पूर्ण झेड एचे फीचर्स त्याच्यामध्ये, मायक्वेल, एअरबॅग वगैरे सगळे बघू शकता तुम्ही. गाडी दोन हजार सतराची आहे, सेकंड ऑनरमध्ये. याची जी ऑफर प्राईस ठेवलेली आहे आपण साडेआठ लाख रुपये.
Owner, kilometre?
Second owner, हां, एक लाख something.
Second owner. काय नंबर काय इथं? M H?
M H forty six, M H M H M H नंबरमध्ये आहे, नंबर प्लेट <coughs> दिसत. नेक्स्ट बघूया, मरून कलरमध्ये दिस बघू शकता तुम्ही, रेड मरून, दोन हजार पंधराची अर्टिगा आहे ही, सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. हिचं पण सात लाख रुपये ऑफर आहे, याच्यामध्ये पण नेगोशिएबल होऊन जाईल. किलोमीटर एक लाख समथिंग चाललेलं आहे. बाकी टायर वगैरे इंटर एकदम क्लीन आहे.
Owner?
Second owner.
हो.
Yes.
Next.
Next बघूया तुम्ही, थोडी जागा कंडिशन.
बघू शकता तुम्ही, सिल्वर कलरमध्ये ही गाडी आहे. अर्टिगा दोन हजार चौदाची गाडी आहे. दोन हजार चौदा सेकंड ऑनर गाडी आहे. गाडीचा इन्शुरन्स एक्सपायर आहे. गाडीचे चारही टायर ब्रँड न्यू आहे. व्ही डी I variant आहे ही पण. चौदाची गाडी आहे. याचं सात लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये नेगोशियल होऊन जाईल. नेक्स्ट
सात लाख ऑफर आहे का?
ऑफर आहे, याच्यामध्ये नेगोशियल होऊन जाईल. पुढची बघूया. ही आहे न्यू लुकमध्ये. ही खूप कमी गाडी भेटणार तुम्हाला, कारण की शोरूममधून डिझेल गाडी बंद झाली आहे, त्यामुळे गाडीचा खूप जास्त डिमांड आलेला आहे मार्केटमध्ये. आणि हे जे बघू शकता तुम्ही पर्पल कलरमध्ये ॲडिशनल मॉडेल आहे आपण Z I plus button start top end model आहे गाडी. हिची जी ऑफर प्राईस ठेवलेली आहे आपण अकरा लाख ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये.
अकरा लाख.
New look Z I plus button start, second owner.
total किती Ertiga आहे तुमच्याकडं?
टोटल पंधरा सोळा अर्टिगा आहे माझ्याकडं.
पंधरा सोळा.
हां, तेवढे दाखव, थोडा वेळ होऊन जाईल, शॉर्टकटमध्ये आपण दाखवतो.
याची काय ऑफर दिली?
अकरा लाख ऐंशी हजार लेटेस्ट न्यू लुकमध्ये आहे ती, दोन हजार एकोणावीसची गाडी. हां, नेक्स्ट बघू, दोन हजार सोळाची आहे अर्टिगा, ग्रे कलरमध्ये बघू शकता तुम्ही. फर्स्ट ऑनर आहे ही पण, सिंगल हँड यूज आहे. Z I plus button start आहे ही पण मॉडेल. बघू शकता तुम्ही, मॅगव्हील, एअरबॅग. याची जी ऑफर प्राईस ठेवलेली आहे आपण साडेआठ लाख रुपये. दोन हजार दोन हजार सोळा, फर्स्ट ऑनर, इन्शुरन्स रनिंग, साडेआठ लाख रुपये ऑफर, नेगोशियल होऊन जाईल.
किती डाऊन पेमेंट आहे?
समथिंग दोन लाख रुपयापर्यंत कमीत कमी.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट बघूया, तुम्ही खाली दाखवू शकता, ही येल्लो प्लेट आहे, टॅक्सी पासिंग गाडी आहे ही. अर्टिगा दोन हजार सोळाची आहे, टॅक्सी पासिंग. याची टॅक्सीमध्ये ऑफर प्राईज आहे याची साडेसात लाख रुपये. दोन हजार सोळा, second owner, paper clear, all paper clear, taxi passing गाडी आहे.
taxi passing आहे का? Taxi passing. लोन होतं याच्यावर?
हा, लोन होऊन जाईल ना, लोन होऊन जाईल. समथिंग तीन साडेतीन लाखापर्यंत होऊन जाईल, कारण की टॅक्सी गाड्यांवर लोन थोडं कमी केलेलं आहे फाय <coughs> फायनान्स कंपनींनी, त्यामुळे त्याच्यावर कमी लोन होणार.
कंडिशन कशी आहे?
कंडिशन तुम्ही दाख <coughs> समोर आहे तुमच्या गाडीमध्ये, काही काम नाही तुम्हाला करायचं. ही पण बघू शकता तुम्ही, ही पण ग्रे कलरमध्ये आहे. ही पण सोळाची आहे. ही पण व्ही डी I variant आहे, दोन हजार सोळा, सेकंड ऑनर गाडी आहे. याची जी ऑफर प्राईस आहे याची साडेआठ लाख रुपये याची पण. नेक्स्ट तुम्ही बघू शकता, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, V D I grey colour, सोळाची गाडीची सेकंड ऑनर आहे.
होणार काय?
ही व्हाईट कलरमध्ये तुम्ही बघू शकता, दोन हजार तेराची गाडी आहे, व्ही डी I variant आहे. याची जी ऑफर प्राईस ठेवलेली आहे आपण साडेसहा लाख रुपये. व्हाईट कलरमध्ये तुम्ही बघू शकतात गाडी.
दोन हजार तेराची. पुढं अजून दोन गाडी आहे, तुम्ही बघू शकता. सेकंड ऑनर गाडी आहे, एक लाख समथिंग चाललेलं आहे गाडी.
कंडिशन वगैरे?
कंडिशन वगैरे एकदम नीट अँड क्लीन आहे गाडीची, टायर वगैरे. नेक्स्ट बघूया तुम्ही, अजून दोन तीन गाडी आहे स्टॉकमध्ये. स्काय ब्लूमध्ये अर्टिगा तुम्हाला दिसत असेल, दोन हजार बाराचा मॉडल आहे, झेड डी आय मॉडल आहे, ग्रे कलरमध्ये, second owner, sorry sky blue कलरमध्ये सेकंड ऑनर गाडी आहे. हिची ऑफर प्राईस ठेवलेली आहे आपण पाच लाख ऐंशी हजार रुपये. पाच लाख ऐंशी हजार हिची ऑफर आहे. अर्टिगा दोन हजार बारा, एक लाख समथिंग चालेल आहे. नेक्स्ट बघूयात. मागच्या गाड्या तुम्ही तसं बघू दिसणार नाही, थोडा <clears throat> जागाची जागाची थोडी प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही स्टॉक दाखवू शकतात. मी गाड्यांची डिटेल देतो.
कलर सांगा.
व्हाईट कलरमध्ये जी अर्टिगा आहे ही दोन हजार तेराची आहे, फर्स्ट ऑनर गाडी आहे. <clears throat> गाडीची जी आजची ऑफर प्राईस ठेवलेली आहे साडेसहा लाख, याच्यामध्ये पण नेगोशिएबल होऊन जाईल. <clears throat> जसं की पुढची गाडी बघूया, स्काय ब्लू नेक्स्ट, दोन हजार तेराची झेड I model गाडी आहे, अर्टिगा झेड I variant आहे. गाडी जी तेराची आहे, सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. गाडीचं हिचं पण साडेसहा लाख रुपये ऑफर आहे, याच्यामध्ये पण नेगोशिएबल होऊन जाईल. पुढं.